नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान पुणे शहरात शरद पवार यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांनी शरद पवार पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यामध्ये स्थायी समितीचे माजी अध्यक्ष दिलीप आबा तुपे, हडपसर मतदारसंघातील समित्र सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष अनिल तुपे, वडगाव शेरी येथील माजी नगरसेविका रेखा टिंगरे, त्यांचे पती चंद्रकांत टिंगरे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते, त्याचप्रमाणे धनकवडी परिसरातील समीर धनकवडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला आहे. निवडणुकीच्या मतदानापूर्वी शरद पवारांचा मास्टर स्ट्रोक पाहायला मिळत आहे. पुण्यात शरद पवारांनी अजित पवार आणि भाजपला मोठा धक्का दिला आहे. वडगाव शेरीतील माजी नगरसेविका रेखा टिंगरे आणि त्यांचे पती चंद्रकांत टिंगरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हडपसरमधील दिलीप तुपे, अनिल तुपे तर खडकवासला येथील भाजपचे समीर धनकवडे यांनी देखील शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. दरम्यान पुण्यात शरद पवार यांच्या उपस्थितीत या सर्वांनी तुतारी हाती घेतली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीदरम्यान पुण्यात शरद पवार गटाची ताकद चांगलीच वाढली आहे. पक्षप्रवेशादरम्यान या सर्वांना त्यांच्या मतदारसंघातील उमेदवारांना विजयी करण्यामध्ये आमचं मोलाचं योगदान राहील असा शब्द या सर्वांनी शरद पवार यांना दिला आहे. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार या पक्षाचे जिल्हा प्रतोद रामभाऊ भोकरे यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला आहे. एवढ्या मोठ्या संख्येने शरद पवार गटामध्ये इन्कमिंग झाल्यामुळे पुण्यामध्ये भाजपला आणि अजित पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान वडगाव शहरातील भाजपच्या माजी नगरसेविका रेखा टिंगरे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे आमदार सुनील टिंगरे यांना मोठा धक्का बसला आहे. आधीच अडचणीत सापडलेले आमदार सुनील टिंगरे आणखी बॅकफुटवर आले आहेत. कारण रेखा टिंगरे या वडगाव शेरी मतदारसंघातील महत्त्वाच्या व्यक्ती आहेत. त्यामुळे या मतदारसंघात भाजपला खिंडार पडला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. येत्या वीस नोव्हेंबरला राज्यात विधानसभा निवडणुकांसाठी मतदान होणार आहे, तर तेवीस नोव्हेंबरला निकाल जाहीर होणार आहे. यंदा विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत पाहायला मिळणार आहे. अशातच आता शरद पवार पक्षात अनेक नेत्यांनी प्रवेश केल्यामुळे अजित पवारांसह भाजपला मोठा धक्का बसला आहे.